malshiras येथील छत्रपती संभाजीराजे गणेशोत्सव मित्रमंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही गणेशोत्सवात सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रम सादर करण्यात आले. मंडळाचे यंदा 18वे गणेशोत्सवाचे वर्ष असल्याने मोठ्या आनंदाने व उत्साहात साजरा करण्यात येत आहे. आयोजित केलेल्या कार्यक्रमाला प्रतिष्ठित नागरिक व अनेक प्रतिष्ठित मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली होती. मान्यवरांना वेगवेगळ्या दिवशी आरती करण्याचा मान मंडळाच्या वतीने देण्यात आला. माढा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी मंडळास नुकतीच भेट दिली आहे व मंडळाच्या वतीने त्यांच्या हस्ते मानाची आरती करण्यात आली. खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे उपस्थित राहिल्याबद्दल मंडळाच्या वतीने त्यांचा फेटा बांधून यथोचित सन्मान करण्यात आला. मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या हुंडा नको पोरगी द्या मला व मुली वाचवा या नाटकाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दोन्ही कार्यक्रमामध्ये सहकार नगरमधील स्थानिक कलाकारांनी सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी कौतुक केले आहे. प्रमुख आकर्षण असलेल्या पाहिजे जातीचे सिनेमातील प्रमुख कलाकार सिने अभिनेते सयाजी शिंदे यांच्यासोबत काम केलेले युवा भारुडकार व प्रबोधनकार नागनाथ संपत साळवे यांच्या भारुडाचा कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम पाहण्यासाठी लोकांनी गर्दी केलेली होती. छत्रपती संभाजीराजे गणेशोत्सव मित्रमंडळ सहकार नगर यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमामुळे मंडळाची malshiras शहरात चर्चा होत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
प्रेमात पडली बाया. काय सांगायचं, प्रेम लय वाईट असतंय. कसा काय असताना म्हणलं हेकना चकना असू द्या बाया, आपलाच आहे. प्रेमात पडले म्हणल्यावर लगीन तर करायला पाहिजे. काय म्हणते मी?
काय म्हणते?
बाबा रे बाबा. काय सांगायचं, तुम्ही गाणं म्हणताय पण ती जसं पुण्यात भेटले का नाही मावशी तेव्हा.